मंडळी, महाकुंभच्या निमित्ताने यंदा बारा ते पंधरा हजार नागासाधू प्रयागराजमध्ये जमलेत. नागासाधू म्हटलं तर आपल्या डोळ्यांसमोर संपूर्ण अंगाला भस्म लावलेले, इतर जगाशी काहीही घेणं देणं नसलेले बाबा लोक येतात. नागासाधू तपस्या करतात, कौटुंबिक आयुष्याचा त्याग करून मोक्षप्राप्तीच्या शोधात भणंग आयुष्य जगतात. एवढंच काय ते आपल्याला त्यांच्याबद्दल माहिती आहे. आपल्यासाठी जसं त्यांचं आयुष्य गूढ आहे, तसंच त्यांचा इतिहास सुद्धा आपल्यासाठी गूढ आहे. कारण देवपूजा, तपस्या याच्या पलीकडे नागासाधूंचा इतिहास युद्धाचा सुद्धा आहे. धर्मावर आणि पवित्र मंदिरांवर जेव्हा जेव्हा आक्रमण होणार होतं तेव्हा तेव्हा नागासाधूंनी शस्त्र उचलून या शत्रूंच्या विरुद्ध युद्ध पुकारलं होतं. काय आहे नागासाधूंच्या युद्धाचा इतिहास, जाणून घेऊया कुंभपर्व या खास सिरीजच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय gajawaja. आठव्या शतकात आधी शंकराचार्य यांनी हिंदू धर्माचा प्रसार आणि हिंदू धर्माची रक्षा करण्यासाठी दशनामी संप्रदायाची स्थापना केली. यालाच नागासाधूंचा पंथ असं सुद्धा म्हटलं जातं. याचबरोबर त्यांनी काही आखाडे सुद्धा स्थापन केले होते. या आखाड्यांमध्ये युवा साधू संतांना शास्त्रासोबत शस्त्रविद्या सुद्धा शिकवण्यात येत होती. ज्या ठिकाणी या शस्त्रविद्या शिकवल्या जायच्या त्याला आधी अखंड म्हटलं जायचं, पुढे त्याचाच आखाडा झालं. आता ही आधी शंकराचार्यांची दूरदृष्टी म्हणा किंवा गट फिलिंग, पण अशा संप्रदायाची आणि आखाड्यांची स्थापना करण्याचा विचार अगदी बरोबर होता. कारण भारतावर ज्यांनी ज्यांनी आक्रमण केलं त्यांनी त्यांनी भारतातली मंदिरं लुटून त्यांना नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न केलाय. सोळाव्या शतकात जेव्हा अकबर mughal गादीचा शासक होता तेव्हा मुघलांकडून साधूंना, संन्याशांना आणि संतांना सतत छळलं जात होतं. त्यांच्यावर विनाकारण अत्याचार केले जात होते. या अत्याचारांविरुद्ध मधुसूदन सरस्वती यांनी अकबराच्या दरबारात जाऊन त्याला थेट विचारणा केली. मधुसूदन सरस्वती हे हिंदू धर्मातील अद्वैत वेदांत संप्रदायाचे तत्वज्ञ होते. जेव्हा त्यांची तक्रार नाकारली गेली तेव्हा त्यांनी नागा साधूंना पुनर्गठित करून हिंदूंना मुघलांच्या अत्याचारापासून वाचवण्यासाठी एक परिषद आयोजित केली. विलियम आर पिंच या इतिहासकारकाच्या Soldier Monks and Militant Sadhus या पुस्तकात या ऐतिहासिक घटनांचा उल्लेख आहे. मधुसूदन यांच्या आग्र्याहून परत येण्यानंतर नागा साधू वाराणसीत एकत्र आले आणि हिंदूंचं रक्षण करण्याची त्यांनी शपथ घेतली. नागा साधूंच्या इतिहासातील एक युद्ध हे याच अकबराच्या नातवाशी म्हणजे aurangzeb आशी झालं होतं. काशी विश्वनाथ मंदिर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि किमान महाभारत काळापासून अस्तित्वात आहे असं म्हटलं जातं. काशी विश्वनाथ मंदिरावर इस्लामिक लुटारूंनी अनेक वेळा हल्ले केले. पहिले एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये मोहम्मद घोरीच्या सैन्याचा कमांडर कुतुबुद्दीन ऐबक यांनी हे मंदिर नष्ट केलं होतं. मंदिराचे नष्ट झालेले अवशेष काही काळ दुर्लक्षितच राहिले. मग इल्तुतमिश याच्या राज्यकाळात हे मंदिर गुजराती व्यापारीने पुन्हा बांधलं. पंधराव्या शतकात पुन्हा या मंदिरावर हुसेन शाह शर्की आणि सिकंदर लोधी यांनी आक्रमण केलं. अखेर अकबराच्या काळात राजा तोदारमल यांनी मंदिराचं बांधकाम अधिकच चांगलं केलं. पण पुन्हा या मंदिरावर वाईट नजर पडली ती aurangzeb आची.
सोळाशे चौसष्ट मध्ये जेव्हा aurangzeb काशी विश्वनाथ मंदिरावर हल्ला करणार होता तेव्हा त्याच्यासमोर नागा साधूंची फौज उभी होती. aurangzeb आला काशी विश्वनाथ मंदिर आणि परिसरातील इतर मंदिरांना लुटण्यासाठी हा हल्ला करायचा होता. पण या मंदिराचं रक्षण करण्यासाठी नागा साधू तलवार, भाला, त्रिशूळ ही शस्त्र घेऊन त्याच्यासमोर उभे होते. aurangzeb आने नागा साधूंविरुद्ध युद्धाला सुरुवात केली. aurangzeb आचं सैन्य आणि या नागा साधूंमध्ये भयंकर लढाई झाली, ज्यामुळे मोठा रक्तपात सुद्धा झाला. पण या नागा साधूंनी mughal लुटारूंना पराभूत केलं. नागा साधूंचं शस्त्र कौशल्य पाहून aurangzeb आने नागा साधूंना शस्त्र ठेवण्यावर बंदी घालण्याचे आदेश दिले. या युद्धाचा उल्लेख जेम्स जी लॉचफेल्ड यांनी लिहिलेल्या the illustrated encyclopedia of Hinduism या पुस्तकात आढळतो. त्याने या युद्धाला ज्ञानव्यापी युद्ध असं म्हटलंय. पुढे सोळाशे एकोणसत्तर मध्ये aurangzeb आने वाराणसीवर पुन्हा हल्ला केला आणि या मंदिराचा नाश केला. त्याने काशी विश्वनाथ मंदिर पाडून त्यावर ज्ञानव्यापी मशीद बांधली, जी आजही मंदिर परिसरात अस्तित्वात आहे. नागासाधूंचं आणखी एक प्रसिद्ध युद्ध सतराशे सत्तावन्न मध्ये झालं. अफगाणचा आक्रमक अहमद शाह अब्दाली आणि त्याच्या तीस हजार सैनिकांनी वृंदावन आणि मथुरा शहरांवर हल्ला केला. त्याने इथल्या मंदिरांची संपत्ती लुटली. दहा हजार हिंदू सैनिक राजा जवाहर सिंग यांच्या नेतृत्वाखाली या पवित्र स्थळांचं रक्षण करण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांना यश आलं नाही. तेव्हा या अफगाण आक्रमकांनी अनेक मंदिरांचा नाश केला, संपत्तीची लूट केली आणि जनतेवर अत्याचार केला. या अत्याचारांपासून वाचवण्यासाठी अनेकांनी यमुनेच्या प्रचंड प्रवाहात उड्या मारल्या. वृंदावन आणि मथुरा ही सुंदर शहरं नष्ट केल्यावर अहमद शाह अब्दालीने त्याच्या सैन्याचा सेनापती सरदार खानला वीस हजार सैनिकांचं सैन्य देऊन गोविंदपूरवर हल्ला करण्यासाठी पाठवलं. सरदार खान आणि त्याचे सैनिक गोविंदपूर शहरात आले तेव्हा त्यांच्यासमोर तीन नागासाधू संपूर्ण अंगाला भस्म लावून हातात शस्त्र घेऊन लढण्यासाठी तयार होते. सरदार खान हे पाहून हसला. त्याला वाटलं वीस हजार सैनिकांसमोर हे नागासाधू कसे टिकतील. त्यामुळे त्याने सैन्याला आदेश दिले की दुपारच्या जेवणाच्या आधी या सर्व नग्न साधूंना ठार करा. अफगाण सैन्य आणि नागा साधूंचं युद्ध सुरू झालं. मुळात ते अफगाण सैनिक अशा नग्न भस्म लावलेल्या साधूंसोबत पहिल्यांदाच लढत होते. नागा साधूंचा अवतार पाहूनच ते अर्धे घाबरले होते. त्यात नागा साधू हर हर महादेवच्या घोषणा करत युद्ध लढत होते. बघता बघता नागा साधूंनी अफगाण सैन्याला सळो की पळो करून सोडलं. सरदार खानने जेव्हा हे पाहिलं तेव्हा त्याने आणखी पाच हजार सैनिकांची मदत मागवली. हा पराभव पाहून अहमद शाह अब्दालीने अधिक सैन्य पाठवलं, पण त्यांनाही नागासाधूंनी पराभूत केलं. नागासाधूंचं युद्ध कौशल्य पाहून सरदार खानने आपल्या उरलेल्या सैन्याला युद्धातून मागे फिरण्याचे आदेश दिले. अफगाण सैनिकांच्या मृतदेहाचे ढिगारे लढाईच्या मैदानावर साचले होते. नागासाधूंनी गोविंदपूर शहराला या दुष्ट अफगाण आक्रमकांपासून वाचवलं. त्यामुळे अंगाला भस्म रगडून तपस्या आणि ध्यान करणाऱ्या नागासाधूंचा इतिहास हा असा युद्धाचा सुद्धा आहे, जो बहुतेक लोकांना माहीतच नाही. कुंभमेळ्यादरम्यान अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.